तर पुण्यामध्येच धनकवडी इमारतीची सीमाभिंत खचलेली आहे. मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे ही सीमाभिंत खचल्याचं कळतंय. इमारती धोकादायक स्थितीमध्ये सध्या आहेत. धनकवडीमधील पहि-, पद्मानगर पद्मावती नगर सोसायटी खाली करायला नोटीस दिली गेलेली आहे आणि धोकादायक स्थितीमध्ये असलेली ही इमारत सोडण्यासाठी पालिकेकडून नोटीस बजावण्यात आल्याचं कळतंय.
पुण्यात रात्री झालेल्या पावसाने मोठं नुकसान झालं आणि त्यानंतर आता जी आपण हे पाहतोय ती नोटीस जी आहे ती pune महानगरपालिकेने पुण्यातल्या धनकवडी परिसरामध्ये पद्मावती नगरमधली जी पद्मावती सोसायटी आहे तिथल्या सगळ्या नागरिकांना जी आहे ती अशा प्रकारची नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि ही इमारत जी आहे ती धोकादायक इमारत असल्याचा महानगरपालिकेने या नोटीसीत म्हणलंय. प्रत्येक ना ज्या ज्या या इमारतीमध्ये बिल्डिंगी आहेत त्या प्रत्येकांच्या नावानं जी आहे ती महानगरपालिकेने ही नोटीस लावलेली आहे. काय झालं नेमकं? नोटीस तुम्हाला आली आहे, मात्र तुमच्या काही बिल्डिंगला धोका आहे का? तुम्हाला काय वाटते? काय
काल संध्याकाळी अचानक पाऊस सुरू झाला, त्यानंतर बिल्डिंगचं हा भराव केलेला भाग खाली थोडासा खचला गेला, त्यामुळे बिल्डिंगचं काही तसं नुकसान झालेलं नाही आहे. आणि बिल्डिंगची काल त्यानंतर टेस्ट वगैरे केलेली आहे कॉलमची वगैरे, की बाबा त्याला काय हे आहे, धोका वगैरे आहे का म्हणून, तर ते त्याचा रिपोर्ट अजून यायचा आहे. तर त्या रिपोर्ट यायच्या आधीच आम्हाला महापालिकेने नोटीस पाठवलेलं आहे.
पहले हम पिछले पंद्रह साल से हम हम जो भी समझो अभी ये पिछले पंद्रह साल हो गया, हम महानगर पालिका में बार बार जाके ये कंप्लेन कर रहे हैं कि दीवार गिरने वाली, हमको रिपेयरिंग भी नहीं करने दे रहे। और नोटिस के बाद बिना टेस्टिंग, मतलब अभी तो टेस्टिंग रिपोर्ट आया नहीं, उसके पहले हमारे सभी लोग इधर घबरा गए ना. लोग रात को नोटिस लगाया तो पूरी पूरी सिटी में भी अफवाह हो गई कि ये बिल्डिंग गिरने वाला, ऐसा कुछ नहीं है.
कंप्लेंट केली तुम्ही? काय
पंधरा वर्षापूर्वी दोन हजार पंधरामध्ये डी बिल्डिंगच्या इथली बिल्डिंग भिंत पडली होती. त्यावेळेला सोसायटीने स्वतःच्या खर्चाने ते बांधकाम करून घेतलं, पण ही लोक इकडचे बांधकाम करून देत नाहीत. कॉर्पोरेशनवाले पण काही इंटरफेअर करून देत नाही. आणि तसंच बिल्डिंगला माझा जो अनुभव आहे त्याप्रमाणे बिल्डिंगला काही धोका नाही. त्यांनी एवढी घाई करून नोटीस द्यायची काहीही गरज नव्हती.
इकडे वरती पण नोटीस दिली आहेत आम्हाला सर्वांना, पण रात्री त्यांनी अकरा साडे अकरा वाजता नोटीस देणं हे थोडं जरा बरं. इथं त्यांनी ती चे चेकिंग केलं होतं, त्यावेळी त्यांच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटत होतं की बाबा इथं काही प्रॉब्लेम तसा नाही आहे. प्रॉब्लेम नसताना नोटीस द्यायचं काही कारण नव्हतं. ठीक आहे, आजचा दिवस वाट बघितली असती चाललं असतं आपल्याला. असं काय फार मोठा एवढा एवढा मोठा इश्यू नव्हता की नोटीस देऊन लोकांना घाबर.
हे सगळे नागरिक आहेत, त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत. महानगरपालिकेने एवढा मोठा विषय न करता जर समजूतदारपणाने सगळे केलं असतं, रात्री अकराच्या सुमारास जर नोटिसा दिल्या नसत्या तर बरं झालं असतं. मात्र ही जी नोटीस दिलेली आहे ती काही संयुक्तिक नसल्याच्या सगळ्या प्रतिक्रिया इथले नागरिक व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.